ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. 20 ऑगस्ट 2025 रोजी कल्याण, उल्हासनगर आणि बदलापूरमधील अनेक सखल भाग पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. उल्हास आणि वालधुनी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे नदीकाठची घरे पाण्याने वेढली आहेत. उल्हासनगरमधील करोतिया नगर, राजीव गांधी नगर, शांतीनगर आणि भारत नगर यांसारख्या भागांत 4.5 फुटांपर्यंत पाणी साचले. पहाटे 5 वाजता लोक जागे झाले तेव्हा पाणी थेट पलंगापर्यंत पोहोचले होते. घाबरून लोक आपले सामान सोडून जीव वाचवण्यासाठी सुरक्षित ठिकाणी धावले. उल्हासनगरमध्ये महापालिका आपत्कालीन व्यवस्थापन विभाग आणि अग्निशमन दलाने 400हून अधिक रहिवाशांना वाचवून वेदांत कॉलेज आणि सामुदायिक सभागृहांसारख्या सुरक्षित ठिकाणी हलवले. कल्याणमधील अशोकनगर आणि शिवाजीनगरमध्येही अनेक घरांत पाणी शिरले. बदलापूरमध्ये उल्हास नदीने सकाळीच धोक्याची पातळी ओलांडली, ज्यामुळे 140 लोकांना बाहेर काढण्यात आले. ठाणे जिल्ह्यात उल्हासनगरमध्ये सर्वाधिक 222 मिलीमीटर, कल्याणमध्ये 172 मिलीमीटर आणि बदलापूरमध्ये 140 मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. पाणी साचल्यामुळे शहाड टिटवाळा रोड आणि राष्ट्रीय महामार्ग 61 वरील रायता पूल बंद झाला आहे. हा पूल उल्हास नदीवर आहे. दुपारी पाऊस थांबला, पण समुद्राला भरती असल्याने पाण्याचा निचरा होण्यात अडथळा निर्माण झाला, त्यामुळे पाणीपातळी कमी झाली नाही.